नमस्कार मंडळी, कसे असात? बरे मा बरे राहून माझे व्हिडिओ बघतो. तर मी मधुर आणि Madhur Jadhav blog YouTube channel तुमचं स्वागत करतोय. तर आज आम्ही लिहिलो असू, म्हणजे आता आम्ही लिहिलो असू सड्यावर फुला नेवसाठी. तर यश सडे फुला गोळा करता आणि ह्या ठिकाणी खण बघू शकता, धनुबुनीला आमच्यासोबत. आणि मस्त मस्त फुलं आहेत सड्यावर, तुमका दाखवते मी. आणि आज संध्याकाळी आमच्याकडे असं भजन, तर भजन पण तुमका आज मी दाखवतोय. तर चला फुला घेऊया आणि जाऊया, पहिला पूजा करू. तर चला. मंडळी बघू शकतात, आत्ताच दिसा होता सगळा, परत बघू शकता धुक्या यायला आणि काहीच दिसणार नाही.
समजला गोडी अभंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची.
मंडळी बघू शकतात, आत्ताच दिसा होता सगळा, परत बघू शकता धुक्या यायला आणि काहीच दिसणार नाही.
उपहार आलेला आहे, उपहार सगळ्यांनी ग्रहण करावा. हे उपहार घे ना.
घे शशांक दिले. घे शशांक घे.
उघडलं कशा मी बांधले मला कशा उघडलं?
नाही पाहिला देव मंदिरात,
पाहिला भजनात
पंढरीनाथ.
पंढरीनाथ.
दोन पेल्या एका पेल्यात दोन पेल्या करू शकतो. ए गोजरी घे गो. तुका चाय शौर्य
आमचं भजन रेकॉर्ड कर मरे.
पुढं पुढं बंद करायला सांगितलंय त्यांनी, बंद करायला सांगितलंय.